तर दोन हजार अठरा साली तमिळनाडूमध्ये एक सेक्सकांड घडलं. यात स्वयंघोषित गॉडमॅन स्वामी नित्यानंदची एक व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली. ही क्लिप व्हायरल झाली आणि त्यानंतर त्याची चर्चा सुद्धा देशभर झाली. पुढे त्याच नित्यानंदवर बलात्कार आणि लैंगिक शोषणाचे आरोप झाले. मग तो भारतातनं फरार झाला. पुढे तो कुठे गेला याचा कुणालाच थांगपत्ता नव्हता. मात्र अचानक तो एका बेटावर असल्याची माहिती समोर आली. यात नित्यानंदच्या काही सहकाऱ्यांना आता बोलिव्हियातनं अटक करण्यात आली. नेमकं हे प्रकरण काय आहे जाणून घेऊया आमच्या रिपोर्टमधून.
Authentic person sees the past authentically, sees the present authentically, sees the future authentically. Being authentic is too easy. Just decide.
हा चेहरा तुम्ही विसरला तर नाहीत ना? हा तोच स्वामी नित्यानंद, स्वयंघोषित गॉडमॅन, जो काही वर्षांपूर्वी भारतातून फरार झाला होता आणि दक्षिण अमेरिकेतील एका बेटाला देश म्हणून घोषित करून तिथेच स्थायिक झाला. मात्र भारतातून पळ काढल्यानंतरही या नित्यानंदचे काळे धंदे थांबलेले नाही. काही दिवसांपूर्वीच नित्यानंदच्या काही सहकाऱ्यांना बोलिव्हिया देशात अटक करण्यात आली. नित्यानंदच्या सहकाऱ्यांनी अमेझॉनच्या जंगलातल्या काही आदिवासी समूहांची फसवणूक केली आहे. त्यांच्या ताब्यातील जमीन तब्बल एक हजार वर्षांच्या भाडे करारावर लाटण्याचा प्रयत्न केला. मात्र बोलिव्हिया पोलिसांना आधीच सुगावा लागला आणि त्यांना अटक करण्यात आली. यानंतर त्यांना त्यांच्या देशात परत पाठवण्यात आलं. पण हा देश म्हणजे कैलास नसून त्यांच्या खऱ्या देशांमध्येच म्हणजे भारत, अमेरिका, स्वीडन आणि चीन इथे त्यांची रवानगी करण्यात आली आहे. कैलासाचे पदाधिकारी टुरिस्ट व्हिसावर बोलिव्हियामध्ये दाखल झाले होते. मात्र तिथे पोहोचल्यावर त्यांनी वेगळाच धंदा सुरू केला. अटकेच्या वेळी नित्यानंद सोबत होता की नाही हे अजूनही स्पष्ट झालं नाही. स्वामी नित्यानंदचं खरं नाव अरुणाचलम राजशेखरन. तो विशीत असतानाच हिंदू साधू झाला आणि बंगळुरूच्या I T हबजवळ आपला पहिला आश्रम त्यानं सुरू केला. लवकरच भारतासह परदेशात त्याचा अनुयायी वर्ग तयार झाला. पण दोन हजार एकोणीस मध्ये नित्यानंदवर बलात्कार आणि बाललैंगिक शोषणाचे आरोप झाले आणि तो देश सोडून पळून गेला. त्याने दक्षिण अमेरिकेतील इक्वेडोर देशाच्या जवळ एक बेट विकत घेतलं. त्या बेटाला युनायटेड स्टेट ऑफ कैलासा असं नाव देऊन एक देश म्हणून घोषित केलं. इक्वाडोर सरकारसोबत भारताचा कोणताही करार नसल्यामुळे नित्यानंदचं भारतात प्रत्यार्पण शक्य झालं नाही. मात्र बोलिव्हियात नित्यानंदच्या सहकाऱ्यांवर झालेली कारवाई नक्कीच समाधानकारक आहे. Bureau report, N D T V Marathi.